झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. दलित महासंघाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नमस्कार. महाराष्ट्र शासनानं राज्यातील अठरा हजार शाळा बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि या विरोधात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याला विरोध होतोय. सांगलीमध्येही दलित महासंघाच्या वतीनं, मोहिते गटाच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून या गोष्टीचा निषेध केलाय. आपल्याबरोबर दलित महासंघ मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष आहेत उत्तम मोहिते, आपण त्यांच्याशी बोलूया. नक्की या पाठीमागची मागणी काय आहे, काय मागणी आहे, कशासाठी आंदोलन?
भारताला स्वातंत्र्य मिळून आज ऐंशी वर्ष झाले. ऐंशी वर्षाकडे देश वाटचाल करत आहे. या ऐंशी वर्षात देश महासत्ताकडे जाणार असं देशाचे सत्ताकरण राजकारणी आणि पंतप्रधान स्वतः सांगत आहेत. मग मला वाटतंय भारतच महासत्ताकडे जाणार आणि महाराष्ट्र गुन्हेगारी सत्ताकडे जाणार आहे का? महाराष्ट्रातल्या सरकारनं महाराष्ट्रातल्या अठरा हजार शाळा तात्काळ बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आज या विचारांच्या आणि शैक्षणिक बाकीच्या गोष्टी जर सगळ्या गोष्टी जर मिळून आल्या तर भारत महासत्ताकडे जाणार आणि महाराष्ट्र पण त्यात मिसळणार. कोणत्याही पद्धतीची दखल न घेता लोकांच्या दिशाभूल करण्याचे हे सरकार करत आहे आणि कुठल्याही पद्धतीची सर्वसामान्यांच्या या शाळा ज्या आहेत इथं मोलमजुरी करून खाणाऱ्या गरीब कुटुंबातल्या आणि मागासवर्गीय बहुजन कुटुंबातली मुलं या शाळेत जातात, त्यामुळे ती त्यांना डोनेशन देणं जमत नाही म्हणून ते शासनाच्या शाळेत जातात आणि शासनाच्या शाळेतल्या सुविधा घेऊन ते शैक्षणिकदृष्ट्या चांगल्या करतात. त्यामुळे इथं ज्या शाळा बंद केल्या त्यामुळे अशा गोष्टी होणार आहे. या शाळा बंद झाल्यामुळे त्यांना या चांगल्या चांगल्या खाजगी शाळेत जाता येणार नाही, त्यामुळे डोनेशन देता येणार नाही. त्यामुळे आज आमच्या महाराष्ट्रातला जो बहुजन समाज आहे, मागासवर्गीय समाज आहे, यो गुन्हेगारी सत्तेत मिसळणार आहे आणि त्यांना हे ध्येय गाठायचं आहे. त्यामुळे आज दलित महासंघाने या गोष्टीचा निषेध केलेला आहे. साहेब, तुम्ही घेतलेला निर्णय तात्काळ मागे घ्या आणि आमच्या महाराष्ट्रातल्या शाळा तात्काळ चालू करा. तसेच आज आमच्या सांगलीला गेल्या काही वर्षापूर्वी सीसी फुटेज मंजूर झालं साहेब, ते सीसी फुटेज पण गप झालं, सीसी फुटेज इथपर्यंत आलं नाही. तसेच अनेक दिवसापासून शाळेतनी, जिल्हा परिषदच्या शाळेतनी ड्रेस वाटप चालू आहे. आमच्या सांगलीच्या शाळेत जी शाळेत जाणारी मागासवर्गीय मुलं आहेत, बहुजन समाजातली मुलं आहेत, यांना शाळेत ड्रेस दिला गेला नाही. यामुळे या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो. येत्या काळात आज सांगलीतनं दलित महासंघ मोहिते गटाने हे आंदोलन चालू केलेलं आहे. येत्या काळात तिची दखल घेतली नाही तर शिक्षण मंत्र्यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही आणि मंत्रालयाला घेराव घालणार असा मी दलित महासंघातर्फे इशारा देतो.
आपल्या बरोबर सध्या दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष प्रशांत केंगार, आपण त्यांच्याशी बोलूया. प्रशांतराव, काय नक्की मागणी राहील आणि जिल्हाध्यक्ष तुम्ही आहात, काय मागणी कराल शासनाला?
आज दलित महासंघ मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर उत्तमदादा मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या काही अठरा हजार शाळा बंद करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे, त्या शाळा ज्या काही बंद केल्या आहेत त्या शाळा बंद करणं म्हणजे महाराष्ट्राला गुन्हेगारी क्षेत्राकडे वळवून नेण्याचा हा एक प्रकार आहे. शिक्षणाशिवाय पर्याय नाही आणि शिक्षणाची शिक्षणातूनच समाजाची प्रगती होते आणि समाजातूनच युवक घडत असतात आणि देशाची प्रगती संपूर्णतः शिक्षणावर आधारित आहे. अशा पद्धतीने जर महाराष्ट्र सरकार जर महाराष्ट्रातल्या युवकांना, बहुजन समाजातील तरुणांना, लहान मुलांना जर शिक्षणापासून वंचित ठेवण्याचं षडयंत्र रचत असेल तर हे जाणीवपूर्वक केलं जातंय. काही उद्योगपत्यांना ज्या खाजगी शाळा आहेत त्यांना मोठं करण्यासाठी आणि बहुजनांच्या मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवण्यासाठी हे एक मोठ्या प्रकारचं षडयंत्र या महाराष्ट्रामध्ये शिक्षण मंत्री असतील किंवा सत्ताधारी गट या प्रकारे राबवत आहे. तेव्हा या जो काही षडयंत्राचा प्रकार शिक्षणाच्या बाबतीत होत आहे तो होऊ नये त्याचा निषेध करण्यासाठी आज दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीने आज माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जिल्हाधिकारी कार्यालयावरती शाळा दप्तर मोर्चा काढण्यात आलेला आहे. या मोर्चाचं नेतृत्व माननीय डॉक्टर मोहिते साहेबांनी केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र सरकारनं अठरा हजार शाळा बंद करण्याचा निर्णय मागे न घेतल्यास संस्थापक अध्यक्ष मोहिते साहेबांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे महाराष्ट्रातील तमाम दलित महासंघ मोहिते गटाचे कार्यकर्ते माननीय शिक्षण मंत्री आणि माननीय मुख्यमंत्री यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाहीत आणि येणाऱ्या काळात मंत्रालयाला घेराव घातला जाईल अशा पद्धतीचा इशारा या ठिकाणी आम्ही देतो.
दलित महासंघाचा, दलित महासंघाचा.
या निमित्तानं या निमित्त या निमित्तानं दलित महासंघानं असा इशारा दिलेला आहे की जर अठरा हजार शाळा बंद करण्याचा निर्णय शासनानं ताबडतोब मागे न घेतल्यास राज्याचे जे शिक्षण मंत्री आहेत दादासाहेब भुसे यांना महाराष्ट्रात फिरकू देणार नाही असा इशारा या निमित्तानं दिलेला आहे. खरं तर राज्याचे जे शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी गेल्या काही महिन्यांपूर्वी असा एक निर्णय घेतलेला होता की जिल्हा परिषदेचा जो सांगली पॅटर्न आहे तो मॉडेल स्कूलचा तो संपूर्ण राज्यभरामध्ये राबवण्याचा निर्णय गेल्या काही महिन्यांपूर्वी घेतलेला होता आणि त्याच्यानंतर लगेचच काही महिने उलटतात न उलटतात तोच राज्य शासनानं या अठरा हजार शाळा बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. एकीकडे राज्याचे शिक्षण मंत्री संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मॉडेल स्कूलची संकल्पना राबवण्याचा निर्णय घेत आहेत आणि दुसरीकडे हेच राज्य शासन अठरा हजार सरकारी शाळा बंद करण्याचा निर्णय घेत आहे आणि या निर्णयाच्या विरोधात आज सांगलीमधून या निर्णयाच्या विरोधात आवाज उठवला गेलेला आहे आणि या निमित्तानं राज्य शासनानं हा निर्णय ताबडतोब मागे घ्यावा, अन्यथा शिक्षण मंत्री असतील किंवा मुख्यमंत्री असतील यांना महाराष्ट्रात फिरकू देणार नाही अशा तऱ्हेचा इशाराही या निमित्तानं देण्यात आलेला आहे. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज, सांगली.